महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तितकेच चर्चेत आहे. उद्धव ठाकरे यांनी निवडणूक प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करत व्हीव्हीपॅट नसल्यास बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात आणि मतदार याद्यांमधील घोळ सुधारण्यासाठी निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी सुप्रीम कोर्टाकडे केली आहे. त्यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका करत निष्पक्ष निवडणुका नसल्यास इलेक्शनऐवजी सिलेक्शन होत असल्याचा आरोप केला. राज ठाकरे यांनीही याच मुद्द्यावर जोर देत बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी केली आणि महायुतीच्या 232 जागांच्या विजयानंतरही महाराष्ट्रात सन्नाटा असल्याची टीका केली. याला प्रत्युत्तर देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सन्नाटा त्यांच्याकडे आहे, आमच्याकडे नाही असे सांगत विरोधकांना पराभवानंतर निवडणूक आयोगावर खापर फोडण्याची सवय असल्याचं म्हटले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही विरोधकांवर खोचक टीका करत त्यांना निवडणुका जिंकण्याची खात्री नसल्याने ते आयोगावर आरोप करतात असे म्हटले. त्यांनी विरोधकांना कन्फ्यूज संबोधत त्यांना काय मागणी करायची हेच कळत नसल्याची टिप्पणी केली. राज ठाकरे यांनी अजित पवारांची मिमिक्री करत सत्ताधाऱ्यांना टोला लगावला, तर अजित पवारांनी मिमिक्रीमुळे अंगाला भोकं पडत नाहीत, मी कामाचा माणूस आहे असे प्रत्युत्तर दिले. फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे दिवाळीपूर्वी खात्यात जमा करण्याचे आश्वासन दिले आणि गडचिरोलीत 60 नक्षलवाद्यांच्या आत्मसमर्पणानंतर पोलिसांना 1 कोटींचे बक्षीस जाहीर करत नक्षलवाद समाप्तीची सुरुवात झाल्याचे सांगितले. तसेच त्यांच्या हस्ते मुंबई सोलापूर विमानसेवेचा शुभारंभ झाला, जिथे पहिल्या प्रवासातील दाम्पत्याला त्यांनी तिकीट दिले. अजित पवार यांच्या उपस्थितीत बिबट्यांच्या हल्ल्यांबाबत बैठक झाली, जिथे वनताराकडे काही बिबटे देण्याचा प्रस्ताव मांडला गेला. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या वक्तव्यानंतर दुकानांवर भगवा ध्वज लावण्याची मोहीम सुरू झाल्याची चर्चा आहे. मुंबई एसटी बँकेत सदावर्ते आणि शिवसेनेच्या संचालकांमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगवरून हाणामारी झाली, जिथे दोन्ही गटांनी एकमेकांवर बाहेरील लोकांना बोलावून मारहाण केल्याचा आरोप केला. केरळमधील आनंद अर्जी आत्महत्या प्रकरणावरून युवक काँग्रेसने आरएसएसवर लैंगिक शोषणाचे आरोप करत टिळक भवन परिसरात आंदोलन केले. बिहारमध्ये लोकप्रिय गायिका मैथिली ठाकूर भाजपाकडून अलीनगर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. देशभरातील अनेक लहान बँकांचं मोठ्या बँकांमध्ये 2 वर्षात विलिनीकरण होणार असून याचा लाखो खातेधारकांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या अनेक भागांत विजांच्या कडकडाटासह अचानक पाऊस पडल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. मनोरंजन क्षेत्रातून दुःखद बातमी समोर आली, जिथे महाभारत मालिकेत कर्णाची भूमिका साकारणारे अभिनेते पंकज धीर यांचे वयाच्या 68व्या वर्षी कॅन्सरमुळे निधन झाले. पुन्हा एकदा मराठी मॅट्रिमोनीच्या यशाकडे वळत हे व्यासपीठ मराठी माणसांसाठी सर्वोत्तम पर्याय आहे, जिथे लाखो स्थळं जुळवली गेली आहेत आणि यापेक्षा चांगली गोष्ट दुसरी काय असू शकते?